रेडी? रेडी का? आज तुम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करताय, हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधामध्ये तुम्ही आक्रमक झाला, तुम्हीच आदेश दिलाय की त्यांच्या फोटोला जोडे मारा.
आज काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काल मालेगावमध्ये उपमहापौराच्या कॅबिनमध्ये जो टिपू सुलतानांचा फोटो लावला, त्यावरून त्यांनी आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर तुलना केली. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. या महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष यांना या महाराष्ट्राचा इतिहास माहीत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळेच आज हे स्वराज्य आपल्या सगळ्यांना मिळालेलं आहे. आणि टिपू सुलतान असा राजा होता जो नेहमी धर्मांतर करायचा, ज्याने अनेक महिलांवर अत्याचार केले, गरिबांवर अत्याचार केले, अनेकांवर प्राणघातक हल्ला केले, धर्मांतरसाठी लोकांना अनेक शिक्षा देत त्यांनी काम केले. आणि अशा टिपू सुलतानची बरोबरी आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर करणं हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि माझ्या मते हर्षवर्धन सपकाळांनी इतिहासच वाचला नाही आणि इतिहास वाचला असता तर त्यांना लक्षात आलं असतं की छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही कोणाबरोबरही होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहे आणि आमच्या आराध्य दैवताचा जर अपमान होत असेल तर आम्ही हर्षवर्धन सपकाळ यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊल ठेवू देणार नाही. आणि आज आम्ही नुसतं जोडे मारो आंदोलन केलं, यापुढे अजून तीव्र आंदोलन करू. त्यांनी माफी.